आई वडील म्हणून मुलीला जन्म देणारे आई वडील, मुलीला जन्म दिला म्हणून पस्तावणारे आई वडील आणि अशा आई वडिलांच्या पोटी जन्म घेतला म्हणून पस्तावणारी मुलगी, अशी ही मुलगी असू शकते का? आता सध्याच एक ताजी घटना ती म्हणजे नांदेडचे जे ना गाजलेलं प्रकरण, जी एक मुलगी आपल्या वीस वर्षाच्या प्रवासात ज्या आईवडिलांसोबत राहिली त्या आईवडिलांना तिने आज सरकारकडे म्हणा शासनाकडे जे काही फाशीची शिक्षा तिच्या बॉयफ्रेंडसाठी, तिच्या प्रियकरासाठी, ज्यांना तिच्या आई वडिलांनी म्हणजे त्याची हत्या केली प्रेम प्रकरणातून, बाबा अदर कास्टमध्ये विवाह, आंतरजातीय विवाह करण्यासाठी त्यांची मान्यता नव्हती म्हणून त्या मुलीच्या जो काही तो प्रियकर होता त्याला तिच्या आई वडिलांनी तिची काही हत्या केली. अर्थात ते एक चुकीचं पाऊल आहे आई वडिलांसाठी, पण त्या मुली मुलगी जे काही ते त्यानंतर तिने जे पाऊल उचलले तेही योग्य आहे का, यावर मला माझं मत व्यक्त करावं असं वाटतंय. तर हा व्हिडिओ जो आहे तो मला मी बऱ्याच ती बातमी ऐकल्यानंतर मलाही थोडंसं एक आई म्हणून, एक मुलगी म्हणून, सध्या तर मला मी मला मुलगी नाही, दोन मुलांची आई आहे मी, पण हा असा प्रश्न पडतो की पुढे भविष्यात अशा गोष्टी घडतात. पण मला असं वाटतं की आंतरजातीय विवाह हा समाज आता बऱ्यापैकी मान्य करतोय, अर्थात आई वडील पण मान्य करतात, पण मुला मुलींनी किंवा आई वडिलांनी असं पाऊल उचलणं हे चुकीचं आहे. जर तुम्हाला मान्य असेल किंवा नसेल, तुम्ही चर्च एकमेकांशी चर्चा करून मुलांना आई वडिलांनी समजून घेणं आणि आई वडिलांनाही मुलांनी समजून घेणं, असं मला वाटतं हा एक इम्पॉर्टंट पार्ट आहे त्यासाठी आणि तो महत्वाचाच असावा. अर्थात ह्या गोष्टी करण्याआधी आई वडिलांची सहमती हेही तितकंच गरजेची. आज अनेक आंतरजातीय विवाह होतात आणि ते सक्सेस होतात, पण मला असं वाटतं की जातपात इथे कुठे येण्याचा भाग नसेल. सध्या ते जातीवर बोट उठव उठवलं जाते की जातीमुळे विवाहाला मान्यता नव्हती. तर मला असं वाटतं की बऱ्याच लोकांचा त्या जातीतल्या मुलांवरती तो रोष असतो आणि ती एक आपण म्हणतो ना, लोकांचा एक समज बनून गेलाय त्या जातीबद्दल की अशा जातीच्या विवाह मुली म्हणजे मुली जिथे लग्न करतात तर आई वडील अशा जातीला खालच्या जातीची मानतात आणि मग तिथे मुलीने विवाह करावा म्हणून त्यांची ती कमीपणाची भावना निर्माण होते. तर मला असं वाटतं की आता या गोष्टीला फारसं महत्व राहिलेलं नाहीये. आई वडिलांचा मुद्दा एवढाच असतो की आपल्या मुलीने जिथे कुठे लग्न करावं किंवा जो कोणी जोडीदार आयुष्याचा निवडा निवडावा त्याच्यासोबत तिचं पुढचं आयुष्य हे सुखी समाधानाचं जावं आणि तिच्या आयुष्यात कोणती प्रॉब्लेम क्रिएट होऊ नये. अर्थात कुठच्याही आई वडिलांना आपली मुलगी सुखात राहावं असं वाटत असतं आणि जर तो मुलगा बऱ्याचदा जातीपेक्षा मुलगा काय करतो किंवा तो मुलगा तुला सुखी ठेवू शकतो का, हा विचार आई वडील करत असतात. आणि मुलींचं बऱ्याचदा काय अट्रॅक्शन, प्रेम एक तात्पुरतं त्या भ्रमात त्या असतात की मी त्याच्याशिवाय जगूच शकत नाही. ही जी भावना सध्या मुलांमध्ये सुरू आहे ना, तर खरं म्हणजे प्रेम आयुष्य भर जगण्यासाठी पुरेसं नसतं, ते तात्पुरतंच असतं. जेव्हा आपण जीवनाचा अनुभव घेतो ना, जीवनामध्ये संसार, मुलं या सगळ्या गोष्टी जशा परिस्थिती पुढे जाते, वय पुढे वाढत जाते ना, तेव्हा हे प्रेम, हे अट्रॅक्शन हे कुठेतरी बाजूला निघून जातं. आणि मग जेव्हा रिअल परिस्थिती, सिच्युएशन सोबत जगण्याची वेळ येते ना, मग अनेक मुली आजकाल पस्तावल्यात लग्न किंवा आंतरजातीय विवाह करून, जे आईवडिलांना मान्य नसतात, मग ते निघून जातात, लग्न करून पळून जातात वगैरे. तर बरेचसे पेरेंट्स, बरेचसे पालक मग अशा मुलींचा विचार करणं सोडून देतात. आणि अर्थात ती एक ते एक योग्य पाऊल असेल, जर त्यांना मान्य नाहीये आपल्या मुलीने आंतरजातीय विवाह करणं, तिने तिचं पाऊल उचलले, तिला जे योग्य होतं, तिला तिचा जोडीदार सोबत जाणं योग्य वाटलं, ती गेली. पण अनेक असे पालक आहेत की जे मुलींकडून चूक झालीये पण नंतर ती तिला पश्चाताप झालाय आणि आता तिचा संसार सुरळीत नाहीये, मग तिला आई वडिलांच्या पाठिंब्याची गरज असते. मग ती पुन्हा कुठून तरी चार दोन वर्षांनी पुन्हा आई वडिलांच्या दारात येऊन मग ती आई वडिलांचा सहारा किंवा आई वडिलांचा आधार मागते. तर असे आई वडील पण पुन्हा आपल्या मुलीला एक बाबा आपलं लेकरू आहे, आपण एवढे वर्ष तिला जन्म देऊन लहानसं मोठं केलंय, कुठेतरी एक मायेचं पाझर आई वडिलांना अर्थातच फुटतो. अनेक असे आई वडील मग मुलीला पुन्हा पाठिंबा देतात, सहकार्य करतात, तिचा संसार मार्गी लावण्यासाठी देखील प्रयत्न करतात. काही पालक असे की त्यांना ते मान्यच नसतं की तिला जो लग्नानंतर त्रास झालाय, तेव्हा ते समजत असतात की तुला पुढे जाऊन ते लाईफ टाईम टिकवण्यासाठी योग्य नाहीये किंवा तू ते करू नको, असं मुलीला समजावून देखील मुलगी ते पाऊल उचलते. मग अशा वेळेस आई वडिलांनी एक स्टँड घेतलेलं असतं की तू तुझ्या स्वतःच्या स्वइच्छेने केले, मग तुझ्या लाईफमध्ये जे काही प्रॉब्लेम्स येतील किंवा पुढे जाऊन जर समजा त्याने तुला साथ दिली नाही दिली तर आम्ही तुला सहकार्याची आमच्याकडून तू अपेक्षा करू नकोस, असंही आई वडील मुलीला ठामपणे सांगतात. पण तिच्याशी असलेला संबंध तोडून टाकतात. मग त्यानंतर मुलींना प्रॉब्लेम आले तर मग हे आई वडील त्याच्यामध्ये भाग घेत नाही. त्यांचं एक ठाम मत असतं की बाबा तू तुझ्या तू ज्यावेळेस आम्ही तुला समजवण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस तू आमचं ऐकलं नाही, आता तुला तुझ्या लाईफमध्ये जे काही तू ओढावून घेतले ते तू स्वतः ओढावून घेतले तुझ्या स्वतःच्या निर्णयाने, त्याच्यामुळे तू तुझं जसं लाईफ आहे तू तुझ्या पद्धतीने जग. असेही आई वडील आहेत आणि ज्या आई वडिलांना मान्यच नाही, मग हे असे आई वडिलांना मुलीने दुसऱ्या अदर कास्टमध्ये लग्न करणं किंवा अनेक पालकांना ही भीती असते की आपली मुलगीला खरं म्हणजे योग्य लाईफ मिळावं हेच आई वडिलांचं प्रथम पहिलं प्रायोरिटी असते की आपल्या मुलीला पुढे जाऊन होणारा त्रास त्यापेक्षा त्या मुलापेक्षाही आपण आपल्या मुलीला चांगला जोडीदार, चांगलं घर किंवा आपण म्हणतो ना चांगलं सासर, एक प्रतिष्ठित असं सासर मिळवून देण्याचा आई वडिलांचा प्रयत्न असतो. तोच कदाचित ह्या मुलीच्या आई वडिलांचाही असेल. त्यांनी अर्थात जे पाऊल उचललं ते चुकीचं आहे. जर त्यांना मान्यता नव्हती त्या मुलाबद्दल, कास्ट असो किंवा मग त्या मुलाचे जो काही दर्जा असेल, त्याचे जे काय असेल बॅकग्राऊंड, तर मला असं वाटतं की परिस्थितीपेक्षा आपल्या मुलीला समजून सांगणं, दुसऱ्याच्या मुलाचं घातपात करणं हे चुकीचंच आहे खरं तर, अगदीच चुकीचं आहे मी म्हणेल. हा एक गुन्हाच आहे आणि तो गुन्हा कोणीही करू नये. या गोष्टी मान्य नाहीये. आपल्या मुलीला समजावणे, मान्य केलं तर ठीक, तू जर आम आमच्या पद्धतीने तुला जर जावंसं वाटत असेल आमच्यासोबत, आम्ही तुला हवं असेल जीवनात, आमच्यासोबतचे रिलेशन, आतापर्यंतचं लहानसं मोठं झालेलं जे काही तुझ्याबद्दलचं प्रेम, माया जे काय असेल, तुला आमच्याबद्दल जर भावना असतील आई वडील म्हणून जर तुला आमच्याबद्दल काही असेल तर तू तुझा निर्णय बदलू शकतेस. तर अर्थात आपली मुलगीच जर आपली नाहीये तर इतरांच्या मुलाला नुकसान पोहोचून किंवा त्याचं अस्तित्व मिटून तुम्हाला काही मिळणार नाही. यातून तुम्ही संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त करून घेतले खरं तर आता सध्याच्या स्थितीला. आता तसंच सुरू आहे खरं तर. आता त्या मुलीच्या घरचे आई वडील असो, तिचं म्हणणं आहे की त्यांना शिक्षा द्या, फाशीची शिक्षा द्या वगैरे अनेक गोष्टी. अर्थात फाशीची शिक्षा, जीवन संपणं किंवा जे काही हे झाले, ह्या सगळ्या गोष्टी खरंच त्या क्षुल्लक गोष्टींसाठी महत्वाच्या होत्या का? इतक्या सगळ्या लोकांचं त्याच्यामध्ये नुकसान झालं. आज तो लहान भाऊ जरी तिचा असला, त्याचं अजून मी तर म्हणेल आयुष्य कुठे, करिअर म्हणा किंवा त्याचं शिक्षण, ह्या सगळ्या गोष्टी सुरू देखील झाल्या नव्हत्या. मग त्यातला हा अहंकार कुठून आला एवढा की बहिणीने आंतरजाती किंवा अदर कास्टमध्ये लग्न केलं तर त्याला कुठे काय कमीपणा मिळणार होतं? म्हणजे हे कुठेतरी घरामध्ये बिंबवलेलं चुकीचं वातावरणामुळे कदाचित तो मुलगा देखील वाईट झाला. आई वडिलांचे विचार देखील इथे महत्वाचे आहेत की आपण आपल्या एका मुलीच्या चुकीच्या निर्णयामुळे आपण आपल्या दुसऱ्या मुलाचं नुकसान करतोय. आता तो बालिश मुलगा ह्याच्यामध्ये जर सहभागी आहे, ज्याचं वय देखील पूर्ण नाहीये, तर मग अशा मुलाला मला सांगा त्याचं करिअर, त्याचं भविष्य, त्याच्या जोडीदार किंवा त्याचं जे काय असेल ते अस्तित्व कुठेतरी धोक्यातच आलंय ना. म्हणजे शेवटी हे एका छोट्याशा गोष्टीमुळे, छोटीशी गोष्ट म्हणजे प्रेम, खरंच प्रेम हे, आणि मला हे सांगायचे मुलींना की ह्या अशा एवढ्या टोकाच्या भूमिकेला जाऊ नका. प्रेम ही भावना खरंच अमूल्य म्हणजे चांगली आहे, मी म्हणत नाही प्रेम करू नये, पण प्रेम ही भावना जर चांगली आहे ना तर तुम्ही आई वडिलांच्या सहमतीने प्रेम करा. आणि आई वडिलांची जर सहमती असेल का कास्टमध्ये, अदर कास्टमध्ये लग्न करण्यासाठी, तर अगदी आई वडील आजकाल परवानगी देतात, अर्थ भरपूर देतात. असं काही नाही कोणीही जातपातचा विचार करत नाही. मुलगा चांगला योग्यतेचा असेल, आपल्या मुलीला सुखात ठेवणार असेल तर आई वडील अगदी आनंदाने परवानगी देतात, अगदी थाटामाटात लग्न लावून देतात.
आणि हे एक चांगले रिलेशन देखील बॉन्ड होतात आत्ताच्या आंतरकास्ट विवाहामध्ये सुद्धा. एकत्र लोक नातेसंबंध बनतात, छान लग्न होतात. मग इथे जातपातीचा प्रश्न उद्भवतच नाही. पण बऱ्याचदा जेव्हा मुलगाच कमवता नसतो, फक्त कुठेतरी अट्रॅक्शन आणि मग शिक्षण सोडून कुठेतरी भरकटलेली ही मुलं मुली प्रेमाच्या नावाखाली मग हे असे काहीतरी गुन्हे करून बसतात. तर हे चुकीचं आहे. हे कुठेतरी मानसिकतेचा खेळ म्हणतो आपण हा, की नाही मी त्याच्याशिवाय जगू शकत नाही, राहू शकत नाही. तर असं नाहीये. अनेक अशा मुलं मुली आहेत की प्रेम करून नाही सक्सेस झाले, बाबा नाही लग्न झालं, आई वडिलांना मान्य नव्हतं, मग दुसरीकडे लग्न करावं लागलं आई वडिलांच्या इच्छेखातर. त्यानंतरही त्यांचे संसार हे उत्तम छान झालेत. आणि ज्यांनी प्रेमविवाह केला त्यांचे संसार देखील खूप सारे असे आहेत की उद्ध्वस्त झालेत. आणि जास्त लव्ह मॅरेज मधीलच संसार उद्ध्वस्त होतात, खूप प्रॉब्लेम क्रिएट होतात. प्रेम, एकमेकाबद्दलचा जिव्हाळा किंवा एकमेकाबद्दलचा रिस्पेक्ट जो असतो ना प्रेमामध्ये जो चाललेला असतो लग्नाआधी, तो लग्नानंतर टिकत नाही. लग्नानंतर खूप अशा गोष्टी असतात जीवनामध्ये की त्या जबाबदाऱ्यांमध्ये अडकल्यानंतर प्रेम कुठेतरी एक छोटीशी गोष्ट बनून जाते आणि बाकीच्या खूप साऱ्या गोष्टी जीवनामध्ये मोठ्या मोठ्या वाटायला लागतात. आणि मग पुन्हा मग प्रॉब्लेम येतात की माझं जे प्रेम होतं, खूप जीवापाड प्रेम होतं, ज्याच्यासाठी मी वाटेल ते करायला तयार होतो, तो पण तयार होती. मग अशा अनेक गोष्टी असतात की खूप साऱ्या गोष्टी प्रेमामध्ये असतात आणि त्या कुठे गेल्या, मग ह्याच्यामुळे पण भांडणं होतात, संसार तुटतात. तसं अरेंज मॅरेजमध्ये बरेचसे असे प्रॉब्लेम नाही होत. अरेंज मॅरेजमध्ये सुद्धा प्रेम निर्माण होतं, एखाद्यावर खूप जीवापाड प्रेम केलं आणि त्याच्याशिवाय राहूच शकत नाही. पण आई वडिलांच्या इच्छेखातीर म्हणा, आई वडील पण तितकेच महत्वाचे, म्हणून आई वडिलांसाठी जर एक अरेंज मॅरेज केलं असेल तर आई वडील अर्थातच मुलीसाठी चांगलं उत्तम स्थळ पाहून देतात. तर मग ज्यावेळेस आई वडील मुलीसाठी एखादं स्थळ बघून देतात आणि त्या मुलीचं अगदी उत्तम त्या सुरळीत संसार सुरू असतो, तर ती मुलगी जे काही प्रेम प्रकरण होतं ना ते सगळं विसरून जाते, संपूर्ण विसरून जाते. कारण की तिला योग्य तिचा जोडीदार तिच्या आई वडिलांनी मिळवून दिलेला असतो, तिच्या योग्य तिचा जोडीदार, तिच्यावर प्रेम करणारा, तिला एक मान सन्मान देणारं सासर, सगळ्या गोष्टी तिला मिळतात. मग कुठे गेलं प्रेम? त्या प्रेमाला ती विसरलेली असते. आणि कुठेतरी काही वर्षांनी मग तिला तिच्या चुकीची जाणीव होते किंवा तिला एक आतून एक भावना निर्माण होते की मी खरंच त्यावेळेस एक प्रेमविवाहात अडकले होते किंवा प्रेम प्रकरणात अडकले होते, पण आई वडिलांचं ऐकलं नाही, बरं झालं आज माझं खूप छान सुखी संसार सुरू आहे, माझं आयुष्य खूप छान आहे, मला एक चांगला जोडीदार लाईफ पार्टनर मिळाला जो माझी काळजी घेतो, माझ्यावर भरभरून प्रेम करतो. आणि कुठेतरी मग तिला तेही ऐकायला आलेलं असतं की ज्याच्यावर तिने प्रेम केलं तो अगदीच वाया गेलेला नालायक माणूस निघतो, की तो म्हणजे अगदी दारू पितो, त्याचा संसारही म्हणजे व्यवस्थित चाललेला नसतो. अर्थात याला त्याला जबाबदारीही नसते, त्याची मूळ प्रवृत्तीच ती असते, तो त्या प्रवृत्तीचा असतो आणि हिचं लाईफ त्याच्यासोबत जाऊन ते घडणार असतं.
पण आई वडिलांनी अशा कितीतरी मुलींना त्या अशा लाईफ पासून देखील वाचवलेलं असतं आणि चांगलं लाईफ दिलेलं असतं, जे त्यांच्या स्वतःच्या मर्जीने त्यांनी ठरवून दिलेलं लग्न मुलीचं केलेलं असतं. मग अशा अनेक प्रकारचे लग्न या प्रकरणाला घेऊन विषय असतात. फक्त प्रेम ही भावनाच महत्वाची आणि जातपात हा विषय नाहीये. खरं तर त्या प्रकरणाला घेऊन जातच खूप, आपण म्हणतो ना, जातपातीवर खूप चर्चा केली जाते असं मला वाटतं. पण मला असं वाटतं की फक्त जात हा मुद्दा आई वडिलांसाठी महत्वाचा नसावा. तो मुलगा काय करत होता, तो मुलगा पुढे जाऊन आपल्या मुलीला चांगलं लाईफ देऊ शकणार आहे का? तो एखादा गव्हर्नमेंट ऑफिसर होता किंवा त्याचं असं काही अस्तित्व होतं का, का तो खूप आलिशान असं म्हणजे त्याचं खूप म्हणतो ना आपण लाईफ असं एकदम छान लाईफ तो जगत होता आणि आपल्या मुलीलाही तो तसं लाईफ देणार होता. अर्थात त्याच्या कास्ट व्यतिरिक्त जर त्याच्या लाईफमध्ये असं काहीतरी स्थिरता जर असती किंवा काहीतरी ठराविक अशी गोष्ट असती की आई वडिलांसाठी ठामपणे की बाबा आपली मुलगी तिथे खूप सुखात राहणार आहे, ही गोष्ट जरी त्याच्याकडे काहीतरी दाखवणारी असेल तर कदाचित ही जातपात बाजूला ठेवून आई वडिलांनी एवढी त्याला विरोध केला नसता. पण ह्या मुलीचं सरळ जे आई वडिलांवरच आरोप आहे, बरं ज्या गोष्टी झाल्यात, आई वडिलांनी केलेलं पाऊल चुकीचं आहे, पण मुलीचे हे आरोप अगदी आई वडिलांना फाशीची शिक्षा वगैरे द्या किंवा त्याच्या देहाबरोबर, म्हणजे हे चुकीचं आहे कुठेतरी. आपल्याच आई वडिलांच्या विरोधात उभं राहणं कितपत योग्य आहे? मला असं वाटतं शांत अशा ठिकाणी तिने शांत राहण्याची भूमिका घेणं हे तितकंच गरजेचं होतं. या स्टेजला जाण्यापलीकडे तिने स्वतः स्वतःचा निर्णय ती मागे घेऊ शकत होती. आपल्या आई वडिलांना समजून सांगून त्यांच्या इच्छेप्रमाणे जर लग्न होत असेल तर ती कराय काहीच हरकत नव्हती. पण हे चुकीच्या मार्गाने आज संपूर्ण कुटुंब, आज दोन कुटुंब उद्ध्वस्त झाले. कुणाच्या तरी कुटुंबातला एक मुलगा पण गेला आणि ह्यांच्याही कुटुंबात हे गुन्हेगार म्हणून आज एक गुन्हेगार प्रवृत्तीचं कुटुंब त्यांच्या घरामध्ये निर्माण झालं. एक शिक्का असा पडला त्यांच्यावरती की म्हणजे समाजात प्रतिष्ठित तर राहिले नाहीच ते. मग जातपात किंवा त्या गोष्टीचा विचार करून जर तुम्ही मुलगी हे पाऊल उचललं असेल तर जगणं हा कुठेतरी द्वेषाची भावना आहे खरं तर, कुठेतरी द्वेष किंवा असं घडू न देणं. मी म्हणजे एखादं म्हणतो ना, मला सुख नाही तर तुलाही मिळू देणार नाही, अशी प्रवृत्ती कुठेतरी यातून असं मला वाटतं. तर मग तुला तू आमचं ऐकत नाही तर तुला आम्ही तुझा संसार होऊ देणार नाही, त्याच्याशी तुझं लग्न होऊ देणार नाही. तर मला असं वाटतं आपली मुलगी आपल्या घरात ठेवणे, लग्न न लावून देणे, काही काळ जाऊ दिला, मुलींना समजून सांगितलं नाही, अर्थात नाहीच समजलं तर त्यांचं आयुष्य त्यांच्यासोबत जगू देणं, पण हे एखाद्याला उद्ध्वस्त करणं, संपवून टाकणं हा त्याच्यावरचा पर्याय नाहीये. ह्यातून काहीही साध्य होत नाहीये. पण मुलींनीही मला असं वाटतं की लग्न करताना मुलं असो मुली असो आजकाल या गोष्टींचं भान ठेवावं की आपल्या आईवडिलांनी, मला असं वाटतं की आईवडिलांनी पण मुलांशी एक ठराविक वयामध्ये या गोष्टी आधीच शेअर करून ठेवाव्यात की आपल्या घरामध्ये किंवा तुझा जोडीदार कशा पद्धतीचा असणार आहे किंवा तुझा जोडीदार कसा असावा याच्याकडे आमची पण काही अपेक्षा आहेत. या मला असं वाटतं मुलांना एक ठराविक वयातच आई वडिलांनी मुलांशी शेअर करावे, जेणेकरून हे प्रॉब्लेम पण क्रिएट होणार नाही. आई वडील मुलांपासून प्रेम प्रकरण करतात आणि जेव्हा मग ते निभवण्याची वेळ येते, लग्न वगैरे म्हणतो आपण, मग त्यावेळेस मग कुणीतरी नकार देतं, कोणीतरी जीव देतं, कोणीतरी मग दुसऱ्याचा जीव घेतं, मग कोणीतरी आई वडील नाही म्हणतात म्हणून मला करायचं नाही म्हणतात. मग प्रेम करताना तू कुठे गेला होता? या पण म्हणजे गोष्टी उद्भवतात. मग तुला जर माहीत होतं तुझ्या आई वडील या गोष्टीसाठी मान्य नसणार आहेत, तर मग तू प्रेमात पडणं हे तुझी चूक आहे. मग ह्या गोष्टी आधी आई वडिलांशी शेअरिंग खूप महत्वाचं आहे. आई वडिलांशी या गोष्टीवर चर्चा होणं, आपल्या आई वडिलांची मत, म्हणजे प्रत्येक आई वडील आपल्या मुलांसाठी चांगल्याच गोष्टी करतात, आपल्या मुलांसाठी चांगले स्वप्न पाहतात. मग मुलांनी आई वडिलांशी कशा पद्धतीने म्हणजे आधी गोष्टी ह्या क्लिअर केल्या पाहिजेत. आई वडिलांनीही मुलांशी या गोष्टी क्लिअर केल्या पाहिजेत की अशी गोष्ट आपल्या घरामध्ये चालणार नाही किंवा अशी गोष्ट तू केलेली मला चालणार नाही, आपल्या कुटुंबात ती मान्य नसणार आहे. आणि तुला जर त्या गोष्टी आमच्या विरोधात म्हणा, आमच्या मर्जीच्या विरोधात जाऊन जर त्या गोष्टी तुझ्या जीवनामध्ये करणार असशील तर त्यासाठी तू तुझ्या आयुष्याची स्वतःच तयारी ठेव, जेणेकरून तू आमच्यापासून लांब राहून तुझं आयुष्य तुझ्या पद्धतीने तू जगू शकतो. त्यासाठी आमची परवानगीची तुला गरज नाही. तर आम्हाला ह्या गोष्टी मान्य नसणार आहेत. असं या गोष्टी ज्या असतात आपण म्हणतो, या समजदारीच्या गोष्टी असतात. त्या मुलांशी आधी गोष्टी क्लिअर, मला असं वाटतं की मुलांना बऱ्याचशा गोष्टी कळतात. एक लहानपणापासून, आता माझी मुलं फार मोठी नाही आहेत खरं तर, लहानच आहेत, बारा वर्षाचा आणि आठ वर्षाचा, छोट्याचं एवढं नाही, पण एक बारा तेरा वर्षाचा मुलगा जो आहे ना त्याला बऱ्यापैकी गोष्टी कळतात. अर्थात हे म्हणजे प्रेम वगैरे किंवा अट्रॅक्शन ह्या गोष्टी नाही, पण कळतात. म्हणजे एखादी गोष्ट आपण ठामपणे जर त्यांना मुलांना सांगितली ना की ही अशी अशी गोष्ट तू जे करतोय, किंवा एखादं काही खेळण्यात खेळण्याचा विषय असो, मुलांमध्ये जाणं असो किंवा मित्र असं सध्या असो, तर अशा गोष्टी मी जर त्याला क्लिअर स्पष्टपणे बोलली ना की ही अशी अशी गोष्ट तू जे करतोय, मुलांमध्ये सतत जाणं किंवा फार वेळ जाणं, तर हे मला मान्य नाहीये. मला हे असं असं टाइम किंवा अशा पद्धतीने तू वागणं मला तुझ्याकडून अपेक्षित आहे, तर मुलं ऐकतात. मला असं वाटतं की मुलं ऐकतात, मुलांना ही गोष्ट कळते की आपल्या पेरेंट्सला हे मान्य नाही, तर मुलं ती गोष्ट बऱ्यापैकी फॉलो करतात. तर मग मला सांगा, वयात आल्यानंतर त्यांना तर तेवढं एक म्हणतो ना आपण अक्कल आलेली असते आणि मग तेवढं ते मॅच्युअर झालेले असतात. मग त्यांच्याशी तुम्ही क्लिअरली बोलू शकतात की बाबा ही गोष्ट आपल्या घरामध्ये चालणार नाही, आमच्यासाठी ही गोष्ट अमान्य आहे, त्याच्यामुळे या दिशेने तू तुझं पाऊल कधीच टाकू नको. तर मला असं वाटतं असे प्रॉब्लेम क्रिएट होणार नाही. मुला मुलींनी पण ह्या गोष्टींचा विचार करणं खूप गरजेचं आहे. आई वडील लहानचं आपल्याला मोठं कशासाठी करतात, त्यांची काहीतरी आपल्याकडून स्वप्न असतात, काहीतरी अपेक्षा असतात. मला असं वाटतं की आई वडिलांची मुलांकडून स्वप्न असण्यापेक्षा आपल्या मुलांनी काहीतरी बेटर बनावं ही त्यांची एक इच्छा असते आणि ती अर्थातच एक चांगुलपणाची भावना आहे ना. अपेक्षा आताचे पेरेंट्स मुलांकडून फारशी करत नाही की तुम्ही आमचा सांभाळ करावा, तुम्ही आमचं म्हातारपण म्हातारपणाची काठी बनावी. खरं तर ही जी मधली पिढी आता आहे ना ती खरंच एक सँडविच बनली.
पूर्वीचे लोक, आताचे लोक. आता मग आमची सिच्युएशन सध्याची माझे आता जी आहे चाळीस पस्तीस चाळीस पन्नास पंचेचाळीसच्या आसपासची जी पिढी आहे ना, ती पूर्णपणे सासू सासरे ह्यांचं दबाव, म्हणजे त्यांना सासू सासऱ्यांना वाटलं की ह्यांनी आमच्या कंट्रोलमध्ये राहावं. आणि आता आमचं जे आयुष्य असं झाले होणार आहे पुढे मुलांच्या वेळेस की मुलांना असं वाटणार आहे की आम्ही आमच्या कंट्रोलमध्ये आई वडिलांनी राहावं, आम्ही म्हणू तसं आई वडिलांनी जगावं. तर अशी ही पिढी आहे खरं तर सांगायचं. आणि ह्या पिढीचे विचार म्हणजे आपल्या पिढीचे जे विचार आहेत ते विचार म्हणजे असे आहेत की आमचे, माझे तरी स्वतःचे किंवा माझ्या बरोबरचे जे आहेत त्यांचे विचार अर्थातच मला वाटतं असेच असतील की आमच्या मुलांवरती आम्हाला बंधनं लादायची नाहीयेत, पण त्यांना एक बेटर लाईफ त्यांनी जगावं ही एक चांगली सद्भावना इच्छा आहे की बाबा त्यांनी स्वावलंबी बनावं, त्यांनी स्वतंत्र जगावं. अर्थात त्यांच्यावर आम्हाला बंधनं जी बंधनं आम्हाला घातली जातात आई वडिलांकडून, सासू सासरे म्हणा ते, ती बंधनं आम्हाला आमच्या मुलांना नाही घालायची, पण त्यांनी योग्यरित्या योग्य माणूस बनावं, चांगलं लाईफ जगावं, चांगलं जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडवाव्या, ही एक माफक अपेक्षा आणि त्यासाठी त्यांना तयार करणं एवढंच एक कर्तव्य म्हणून भावना फक्त मनामध्ये आत्ताच्या पेरेंट्सची. की असं नाही की मग नाही मग आम्ही तुम्हाला आता लहानपणापासून खूप त्रास काढून मोठं करतोय, तुमच्यासाठी खूप सारा खर्च करून शिक्षण वगैरे करून तुम्हाला मोठं करतोय, मग तुम्ही आता नंतर आम्ही जसं बोलू तसंच तुम्ही आमच्यासारखं आयुष्य जगा, आम्ही म्हणू तसं जगा. तर अशी भावना नाहीये आताच्या आई वडिलांची किंवा आताच्या मुलामुलींची त्यांच्या मुलांबद्दल. तर असं हे मधले सँडविच झालेले पेरेंट्स आताच्या वयातले आहेत जे मध्यमवर्गीय जगतात ते. तर त्यांना त्यांनी हे एक्सेप्ट केलंय की काळानुसार आपल्याला आपल्याला बदलायचे, आपण बदलणार आहोत. आपल्याला जो त्रास होतोय आपल्या आईवडिलांकडून किंवा आपल्या आईवडिलांकडून जी बंधनं लादली जातात आपल्याला त्यांच्या मर्जीप्रमाणे जगता जग म्हणजे जगण्यासाठी, आणि मग नाही जगल्यानंतर जो मानसिक त्रास होतो, त्यांच्याकडून जे आरोप केले जातात, बऱ्याचशा मानसिक म्हणतो ना हा नातेसंबंधांमध्ये मानसिकतेचा छळच होतो एक प्रकारचा, तर तो आपल्याला आपल्या मुलांसोबत नाही करायचा किंवा आपल्या मुलांमध्ये आणि आपल्यामध्ये ते तसं तशा प्रकारचं नातं आपल्याला निर्माण नाही करायचं. एक फ्रेंडली नातं आपल्या मुलांमध्ये असावं असं आम्हाला तरी वाटतं. मला तर या गोष्टीची खूप आतुरतेने वाट पाहते मी की एक वेगळ्या पद्धतीचं म्हणतो ना आपण विचाराचं कुटुंब निर्माण करावं. जे मी माझं कुटुंब मी ज्या पद्ध विचारांमध्ये सध्याच्या सिच्युएशनमध्ये आहे तशा विचारांमध्ये नाही, एक वेगळ्याच विचारांचा बॉन्ड, एकत्रपणाचा बॉन्ड, एकमेकांना समजून घेण्याचा बॉन्ड तयार करायला हवं कुटुंबामध्ये. तर अर्थात कुटुंब चांगले चालतील आणि मुलं आणि आई वडील यांच्यामधलं एक जे नातं असतं ना ते मोकळेपणाचं राहील, जेणेकरून मुलं ही चुकीच्या दिशेने पावलं टाकणार नाही. तर ह्या गोष्टी मुलांशी आधी बोलत चला. आई वडील म्हणून मला हाच सल्ला असेल, मुली मुलींचे आई वडील असो, मुलांचे आई वडील असो, तर त्यांनी अर्थात मुला मुलींशी बोलत चला या विषयावरती. जर वयात मुलं येत असतील तर अनेक गोष्टी क्लिअर करण्यासारख्या असतात, तर त्यांना आधी क्लिअर करा की वाईट परिस्थितीची पण त्यांना जाणीव करून द्या, चांगल्या परिस्थितीची पण जाणीव करून द्या. त्यांच्या वागण्याने नेमकं काय होणार आहे आणि तुम्ही त्यांना दिलेल्या सल्ल्याने काय होणार आहे, अशा आणि मार्गदर्शनच्या गोष्टी मुलांवरती आपण म्हणतो काउन्सिलिंग असतं एक प्रकारचं. आणि मानसिकतेचा प्रभाव आपण म्हणतो ना, बोलण्याचा प्रभाव हा खूप असतो मुलांवर. त्याच्यामुळे मुलांना या गोष्टी वेळच्या वेळी समजत चला की मुलं आले वयात, मग आता त्यांच्याशी कसं बोलायचं, काय बोलायचं, तर असं एक मनामध्ये अजिबात ठेवू नका भाव. तर मुलांशी क्लिअरली बोलत चला, ह्या गोष्टी त्या गरजेच्या आहेत असं मला वाटतं. तर तुम्हाला काय वाटतं? सध्या माझं एक वैयक्तिक मत मी या विषयावर मांडलं. आता त्या मुलीलाही अनेक जण दोष देतात की आईवडिलांच्या विरोधात कोण असं कंप्लेंट करतं का, आईवडिलांना फाशी द्या वगैरे, आणि त्याच्या क्षुल्लक प्रेमासाठी. तर खरं तर त्याचं क्षुल्लक प्रेम होतं, अट्रॅक्शन होतं, आपल्याला माहित नाही. पण ती एक त्यांचाही मुलगा, आता त्या मुलाच्या आईचा काही दोष त्याच्यामध्ये, त्यांचा तो मुलगा त्यांनी गमावला. खरं तर त्याचं अस्तित्व संपवणं, एखाद्याचं अस्तित्वच मिटवणं, जीवन हे त्याने दिलंय आणि त्याला तो अधिकार आहे संपवायचं. त्याने तो संपवला असता किंवा एक आपण म्हणतो अपघाती मृत्यू वगैरे होतात, तो एक नैसर्गिक मृत्यू, त्याच्यावरती कोणी बाधा नाही आणू शकत. पण हे एखाद्याने दुसऱ्याचं अस्तित्व मिटवणं म्हणजे हा गुन्हा खरंच माणसाने माणसाला कधी संपवू संपू नये. तर माणसाला तो अधिकार नसतो. आणि जातपात जर म्हटलं तर जातपात हा विषय लग्न या शब्दाला अनुसरून नसावा. जात म्हणजे माणसाने माणसाशी वागताना जातपात नाही पकडू असं मला वाटतं. फक्त एक म्हणतो ना, भावना जी असते ती माणूस म्हणून असावी प्रत्येकामध्ये. आणि लग्न, अरे आंतरजातीय विवाह, बाह्य विवाह, ह्या ज्या गोष्टी असतात ह्या ज्याच्या त्याच्या मतां मतांवर अवलंबून आहेत. पण आपली मतं कशी आहेत त्यासाठी आपल्या मुलांशी आधी आपण क्लिअर राहणं आईवडिलांचं कर्तव्य आहे असं मला वाटतं. आईवडिलांनी या गोष्टीकडे फोकस करायला हवं, ही काळाची गरज आहे. आताची मुलं मुली खरंच खूप भरकटलेत. त्यांना खरं तर प्रेम ही भावना नाही कळत आणि प्रेम या भावनेपेक्षाही जास्त करून द्वेषाची भावना आत्ताच्या मुलांमध्ये जास्त निर्माण होते. पूर्वी पण प्रेम होत होते, पण हे प्रकरण फार असे उद्भवत नव्हते की मला न नकार दिला. आजकालच्या मुलांना नकार सुद्धा पचवता येत नाही. एखाद्या मुलीने मुलाने नक मुलगीने म्हणून पण मुलीने जर नकार दिला तर मुलांमध्ये द्वेषाची भावना निर्माण होते. कुठेतरी त्या मुलीचंही आयुष्य उद्ध्वस्त केलं जातं. मग कुठे चुकले त्या मुली, ती मुलगी कुठे चुकली का तिचे आई वडील कुठे चुकले, हा पण प्रश्न उपस्थित राहतो. मग त्या मुलाच्या आई वडिलांचं कुठेतरी त्याच्यावरती संस्कार करण्यात किंवा त्याला समजून सांगण्यात या गोष्टी चुकीच्या ठरल्या. प्रेम ही भावना म्हणजे फक्त मिळवणे नसते. एखाद्याला मिळवलं नाही म्हणजे त्याला संपवणं, ही पण भावना चुकीचीच आहे ना. तर अशा अनेक गोष्टी खूप घडतात. खूप प्रकरणं सध्या ह्या प्रेम प्रकरणावर सुरू आहे. त्याच्यामुळे मुलांना प्रेम या शब्दाचा अर्थ समजून सांगा. प्रेम हे परिस्थितीनुसार बदलतं, प्रेम हे आपल्या भावनेनुसार बदलतं. लग्नानंतर बऱ्याचशा गोष्टी बदलतात.
फक्त प्रेम ह्या भावनेने आयुष्य टिकत नाही किंवा आयुष्य कडेला जात नाही, निघत नाही. त्याच्यामुळे प्रेम आहे मग त्या प्रेमाच्या जीवावरच आम्ही जगून आयुष्य काढू, तर असं म्हणणाऱ्या मुला मुलांनी आजच विचार करा. आयुष्य खूप कठीण परिस्थितीतून जावं लागतं आणि फक्त प्रेमाने नाही आयुष्य कडेला जात, हेही लक्षात घ्या. त्याच्यामुळे सगळ्या गोष्टींचा विचार करून नातेसंबंध ठेवून आपल्या आई वडिलांची साथ ही खूप गरजेची आहे. आणि मुलींनी ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की लग्न ही खरंच अशी एक म्हणतो ना आपण एक डील आहे लाईफशी, जीवनाशी. मुलींचं आयुष्य आहे ना खूप बदलून जाते लग्न या गोष्टीने. त्याच्यामुळे ती डील ही अगदी विचारपूर्वक करा. आपल्या आईवडिलांच्या सहमती सहमतीने कराल तर नक्कीच जरी काही प्रॉब्लेम आले तर हक्काने आईवडिलांना सांगू शकाल. पण जर लाईफ हे कठीण, संसार करणं खूप कठीण आहे. जोडीदार हा आज आज असा आहे तर उद्या तसा आहे. जोडीदाराचा विश्वास किंवा जोडीदाराबद्दलचं ठाम मत किंवा तो योग्यतेचाच निघेल याची शाश्वती कोणीही देऊ शकत नाहीये. त्याच्यामुळे मुलींनी अशा प्रकरणांमध्ये अडकण्याआधी दहा वेळा विचार करा. आणि आई वडिलांना कधी चुकीचं, कोणतेच आई वडील आपल्या मुलीचं वाईट व्हावं असं नाही विचार करत. आपल्या मुलीला चांगलंच लाईफ देण्याचा ते प्रयत्न करतात आणि कुठेतरी मग ही कमीपणाची भावना आई वडिलांच्या मनात निर्माण होते. पण हे पण आई वडिलांनी करू नका. हे याच्यातून काही साध्य होत नाहीये. ह्याच्यातून फक्त कोणाचा तरी जीव गमावणं, कोणाचं तरी आयुष्य उद्ध्वस्त होणं इतकंच झाले. आज त्या एका क्षुल्लक प्रकरणामुळे आज कितीतरी जणांच्या आयुष्यावर बाधा निर्माण झाली, कितीतरी जणांचं आयुष्य उद्ध्वस्तच झाले अर्थातच. तर ही खरंच चुकीची भावना आहे. त्यासाठी ॲज अ पेरेंट्स म्हणून मला असं वाटतं की मुलगी म्हणून की आई वडिलांनी मुलींना मुलांना समजून घेणं, त्यांच्याशी योग्य वयात त्यांच्याशी चर्चा करणं हे खूप गरजेचं आहे. तर असं हे नांदेड प्रकरण सध्या गाजलेलं प्रकरण सुरू आहे आणि अजूनही त्याचा सुरूच आहे, अनेक गोष्टी चर्चा म्हणजे चालूच आहे आपण बघतो. तर त्यातून आता गेलेला जीव तर पुन्हा येणार नाहीये, पण आयुष्यभरासाठी एक खंत मनामध्ये निर्माण होऊन गेली. तर द्वेष ही भावना खरंच वाईट आहे. एखाद्याला संपवणं, स्वतः दुसऱ्याला संपवण्याची भावना जेव्हा मनात उद्भवते ना, तेव्हा हे नेहमी लक्षात घ्या, त्याआधी आपण आपल्या स्वतःला अर्ध संपवलेलं असतं, आपलं स्वतःचं लाईफ डिस्ट्रॉय केलेलं असतं. दुसऱ्याला संपवणं म्हणजे स्वतःच्या आयुष्याला आधी आपण कात्री लावलेली असते, आपलंही आयुष्य कुठेतरी डिस्ट्रॉय झालेलं असतं. आणि हे बऱ्याचदा अनेक लोकांना म्हणतो ना कृतीत केल्यानंतर लक्षात येतं, म्हणजे पश्चातापाला काही अर्थ राहत नाही. त्यामुळे वेळेत स्वतःला सावरा, अशा गुन्ह्यांपासून दूर राहा, पटत नाही तर सोडून द्या. त्या मुलीचं आयुष्य तिला तिच्या मर्जीप्रमाणे जगू द्या, तुम्ही तुमचं आयुष्य तुमच्या मर्जीप्रमाणे जगा. अशा आईवडिलांना कोणीही दोष देत नाही. आईवडिलांनी आपल्या कमीपणाची भावना घेऊ नये की आपल्या मुलीने दुसऱ्या जातीत लग्न केलं म्हणजे कुठेतरी समाज आपल्याला नावे ठेवेल की आपली मुलगी पळून गेली, दुसऱ्या खालच्या जातीत लग्न केलं वगैरे. तर असे विचारही आईवडिलांनी अजिबात करू नका. मुलं सज्ञान झाल्यानंतर मुलांना निर्णय घेण्याचा हक्क असतो ना, तर हा संपूर्ण डिसिजन त्यांचा आहे, त्याच्यामुळे त्यांचं कर्तृत्व त्यांच्यासोबत.
त्यात तुमचा कुठेच रोल नसतो. त्याच्यामुळे तुम्हाला समाजाने नावं ठेवणं वगैरे हे ह्याचं तुम्हाला कमीपणाची भावना घेण्याची काहीही गरज नसते. तर आजचा व्हिडिओ खरंच खूप मोठा झालाय, चर्चा करून तेवढी कमीच आहे, कारण की प्रत्येकालाच मुलं मुली म्हटलं की हा एक म्हणतो ना नाजूक विषय येतो आणि या विषयावरती बोलताना म्हणतो चर्चा थोडी जास्तच लांब जाते. तर तुम्हाला काय वाटतं आजच्या या पिढीच्या, तरुण पिढीच्या प्रेम प्रकरण या विषयावरती? प्रेम म्हणा, अट्रॅक्शन म्हणा, अर्थात या गोष्टी खूप वेगळ्या दिशेने भरकटत चाललेल्या आहेत. प्रेम, अट्रॅक्शन हे तर सुरूच आहे, पण यातून उद्भवणारा द्वेष हा जो आहे तो जास्त प्रमाणात वाढत चाललाय असं मला वाटतं. सतत एकमेकाला खेचण्याचा, कमी लेखण्याचा प्रयत्न सुरू होते. कॉलेजमध्ये पण आजकाल मुला मुलींचं द्वेष एकमेकांवरती सूड उगवण्याची भावना, त्याला मला नाही म्हणाली, त्याला हो म्हणाली, असे अनेक द्वेषाची भावना मुलांमध्ये निर्माण होते. तर आपल्या मुलांना या मानसिकतेचा बळी ठरू देऊ नका. मुलांना वेळेत सावध करा, मुलांशी वेळेत चर्चा करा. एक पालक म्हणून आपलं कर्तव्य दक्ष राहणं हे आपलं काम आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच तुम्हाला बोलावं असं वाटतंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर Thoughts चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा असंच एका सामाजिक विषय, सकारात्मक विषय, वेगवेगळे विषय घेऊन मी बोलते. पुन्हा भेटूया लवकरच. धन्यवाद.